ladki bahin योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट येत आहे बघा. आणि ही अपडेट आहे की माहितीच्या अधिकाराखाली या योजनेमध्ये एकूण किती गैरपद्धतीने म्हणजे पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला अशा प्रकारची माहिती उघड होत आहे आणि सर्व वृत्तपत्राला, सर्व न्यूजला, जिकडे तिकडे तुम्हाला ही अपडेट तुम्हाला आजपासून दिसेल. कारण की या अपडेटच्या संदर्भात जे आहे म्हणजे बघा ना, आकडा खूप मोठा आहे, 12,431 एकूण पुरुषांनी या योजनेचा गैरमार्गानेच लाभ जो आहे मिळवलेला आहे, अशी एक प्राथमिक स्वरूपाची माहिती पुढे आलेली आहे. पण आता ही बाब काय आत्ता नाही, म्हणजे 1-1.5 महिन्यापूर्वी घडलेली घटना नाही, ही बाब मागचीच आहे. परंतु किती पुरुषांनी एकूण या योजनेचा लाभ घेतला त्याची माहिती माहितीच्या अधिकाराखाली जी आहे मिळवण्यात आलेली आहे. कोणी मिळवली संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. आणि याच्यामुळे असं नाही की ह्या योजनेला काही त्याच्यावर काही परिणाम होणार, परंतु या योजनेवर मग ताशेरे वडले जाणार की एवढ्या पुरुषांनी कसं काय लाभ घेतला या योजनेचा, कारण ही योजना तर महिलांसाठी आहे. आणि अशा छोट्या मोठ्या अपडेट जे आहेत तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येत असतात. बघा, इंडियन एक्सप्रेसनं जे आहे या प्रकारचा ITR टाकला होता, त्याच्यात दिलेला आहे 12,431 मेन म्हणजे पुरुषांनी या योजनेचा लाभ लाटल्याची बाब पुढे येत आहे. आणि याच्यामध्ये आणखी काही क्लॅरिटीच्या सोबत जर तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, हे जे 12,431 जे काही लोक आहेत तर यांनी तर चुकीच्या पद्धतीने खरं तर अशा योजनेचा लाभ घ्यायला नव्हता पाहिजे, कारण ही महिलांसाठी योजना आहे. पण आता ह्या जे काही लोकांनी जो लाभ लाटला आहे तर याच्यामध्ये हा जी काही गोष्ट पुढे येत आहे, जवळपास बघा 160 करोड रुपये जे आहेत त्यांना गेलेले आहेत आतापर्यंत जर विचार केला तर हा पण आकडा जो आहे खूप मोठा आहे. आता याच्यामध्ये आकडा थोडा मागे पुढे होऊ शकतो, परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे एवढे मोठे त्यांना पैसे जाणं, त्यानंतर 12,000पेक्षा अधिक त्यांची संख्या निघणं, ह्या गोष्टी ज्या आहेत कधी निघल्या आणि कधी पुढे आल्या तर इथे दिसतंय बघा, इंडियन एक्सप्रेसनं जे आहे का इंडियन एक्सप्रेस नावाच्या वृत्तपत्राने राईट टू इन्फॉर्मेशन म्हणजे RTI टाकला आणि त्याच्याद्वारे महिला विभागाकडनं ही माहिती मिळवली आणि त्यांना ITR टाकल्याच्या नंतर तर ती माहिती देणंच लागणार आहे आणि त्याच्यामधून फायनली ही माहिती पुढे आलेली आहे. जर हा आकडा जर ITR नसता टाकला तर ही माहिती पुढे पण आली नसती. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, एक शोकांतिका ही आहे की पुरुषांनी पण या योजनेमध्ये हात धुवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे. खरं तर ही योजना गोरगरीब गरजू महिलांसाठी आहे. ज्या गोरगरीब महिला, ज्या गोरगरीब गरजू महिला ज्यांना या पैशाची 1500 रुपयाची नितांत गरज असते. पण असो, यामुळे योजनेवर खूपच काही परिणाम होणार आहे किंवा योजनेचं काही पुढे भविष्य वगैरे किंवा योजनेचं भवितव्य काही यामुळे बाधित होणार आहे वगैरे असं काही नाही आहे. हा आकडा जुना आहे, म्हणजे मागच्या वेळेसच त्यांनी लाभ लाटला होता, आता त्यांचा लाभ पण बंद करण्यात आलेला आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट की ही बाब पुढे आलेली आहे, यांचा आकडा पुढे आलेला आहे. हीच छोटीशी अपडेट जी आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.